अभिनेता विकी कौशलचा chhaava हा सिनेमा सध्या चांगलाच गाजतोय. चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका विकीने साकारली आहे. तर या भूमिकेसाठी त्याचं सगळीकडूनच कौतुक करण्यात येतंय. नुकत्याच विकीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. यात त्याच्या घरी काम करणाऱ्या आशाताईंनी त्याची नजर काढली. हा व्हिडिओ शेअर करत त्याने लिहिलंय की आशाताईंनी मला आयुष्यात मोठं होताना पाहिलंय. काल त्यांनी chhaava पाहिला आणि मला आग्रह केला की उभे राहा, नजर उतरवायची आहे तुमची. माझ्यावरील प्रेम दाखवण्याची आणि वाईट गोष्टींपासून माझं रक्षण करण्याची हीच त्यांची पद्धत आहे. त्या माझ्या आयुष्यात आहेत याचा मला खूप आनंद आहे, अशा शब्दात विकीने त्याच्या भावना व्यक्त केल्यात. दरम्यान विकी जरी अमराठी असला तरी सुद्धा तो अनेकदा मराठी संस्कृती जपताना आपल्याला दिसतो. एवढंच नाही तर विकी अतिशय उत्तम असं मराठी सुद्धा बोलतो.
मुंबईचा मुलगा आहे मी. आपको ट्रेलर कैसा लगा? हा, लय भारी. हा, वाटलं की नाही वाटलं? आता चौदा फरवरीला जायचं आहे ना? काय व्हॅलेंटाईन्स दिवसचा काय प्लॅन आहे तुमचा?
chhaava दिवस, chhaava दिवस.
आता फोर्टीन फेब्रुवारी chhaava दिवस. हा, मॅडमने बसवलंय सगळ्यांना. हा, मी बघितलं तुम्हाला.
Madam, we love you, fantastic.
विकीचा आणि आशाताईंचा हा क्यूट बॉन्ड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.